अयो, कोण आलंय रे? अयो, मावशी काळूबाई आली. बस की शांत.
हॅपी बर्थडे वाली आली, हॅपी बर्थडे वाली,
बर्थडे, हॅपी बर्थडे मावशे.
Thank you बाळा. हॅपी बर्थडे वाली मावशी आली. अगं परत म्हणलं माझ्या ध्यानात राहायचं ना.
हॅलो,
अयो, आमची कवा आली कवा.
thank you thank you. आली मनीषा ताई इकडे.
हा बाई ठेवून आहे.
हा
मित्रांनो, त्या बघा ते पांढरे मांजर
हा
कशी बसली.
हा ते घेऊ का?
Happy birthday Kavita.
Thank you thank you.
आज आम्हाला जेवायला हाय मैत्रिणींनो.
हा आहेत की आता आहेत आहेत, घेऊ का?
कोण आहे?
थांबा.
द्या बरं माझा मोबाईल गणेशकडे. हॅलो,
नाही माहित होतं, पण काय झालं?
मीठच झालं.
कटच झाला कसं काय
आता काय म्हणते ना, नाही कट केला का धरा प्रसाद.
मुद्दाम. हो लगेच आले आले.
आरती घरी नाही.
गाण्याचं पोळे बघा.
हम्म, आज वीस लाख थांबा, मी हात धुते.
आता कधी टाकायचं का?
ते म्हणलं अगं आज रा सुट्टी आहे ना, ते तिकडलं गावात काढावं आणि ती कागद जाळून टाकावं, ती गोळा केली सगळी.
हे बघ कसलं गाण्याचं पोळे.
हो हो,
तुम्हाला पावभाजी ही लय चुकीचं आहे.
काय म्हणते मग?
काय नाही, मी खरंच वाढली झाली.
आता आता काय करावं?
नाही, मला वाटलं मी माझा फोटो बघितले, मला वाटायचं मी खरंच म्हणजे
नाही नाही, अहो काय झालं, वजन कमी करायचं औषध नाही घेतलं आणि आमची कविता वाढली.
आ दोघं मी वाढलं चालले. चार किलो वजन कमी झालंय माझं.
माझं चार किलो किती किती कमी झालं
तुमचं किती झालंय काय माहिती?
काय माहिती मैत्रिणीला, दोन चार किलो झालं. परत काय माझ्याच्याने वर्कआउट व्हायना, आता करणार आहे मी, आजारी होते त्याच्यामुळे ठेवलं होतं. आणि आमच्या कविताला बड्डेच्या बड्डेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आमच्या कविताचा वाढदिवस आहे आज.
Thank you thank you.
<laughs> हा तिचं इथं आमच्या कविताला लाडू नको का बड्डे वाल्या.
Birthday birthday मग लाडू दिलाय बाळा.
तर हा आहे मैत्रिणींनो डिंकाचा लाडू. तुम्ही म्हणता का नाही अख्खा लाडू दाखवतो फोटो पाठवतो, ते तूप नाही का माऊलीवाल्यांचं?
हो मस्त, लयच खतरनाक आहे.
<laughs> एक लाडू खाल्ला का नाही मैत्रिणींनो, गरगरीतच होतं.
हॅलो,
ब्राझीलच्या ताईसाहेबांनी ऑर्डर टाकली मला ह्या लाडूची ब्राझीलच्या. आता म्हणलं त्यांना, म्हणलं मी ती सरांना विचारते तिकडं किती खर्च येतोय ब्राझीलला, आणि मग तुम्हाला सांगते.
हा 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 बोला की.
आता ते सरांना टाकते ताईसाहेबांचा पत्ता, त्यांनी ॲड्रेस टाकलाय ना मला, तो ॲड्रेस त्यांना टाकते आणि मग टाकते.
बर, हो हाच नंबर आहे. साडे हो हो हो, बर बर, अर्धा किलो पाठवते.
नाही एवढा.
हा, पाठवते पाठवते ऍड्रेस आणि तुम्ही पेमेंट केलं ना मला स्क्रीनशॉट पाठवा.
आलाय आलाय फोन आलाय आलाय फोन आलाय.
हो, साडे नऊशे. हो.
कविता ऑर्डर घेतो मी अर्धा. चांगल्या गाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
यस.
गणपती विसर्जन करायसाठी मी आज लवकर आलो.
हा
गणपतीला हार आणले.
हा.
आता गाडी ठेवायचं, घेऊन जायचं.
खाली आता गाडी जाईन का वड्याला?
तिकडं न्यायचं तळ्याला.
कुठल्या तळ्याला?
तिकडं
गाडी जाईन का तळ्याला?
जाते तिथं न्यायचं.
मग इथं घरामागं आहे की आपले हे एवढं जीवाचं वडाताण करस तर.
लॉंग न्यायचं, लॉंग लॉंग ड्रायव्हिंग न्यायचं.
<laughs> अ प्रतीक्षा, चहा दे ना ग. काय आपल्याला पती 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 चहा दे ना या.
चाय दे रे.
तुम्ही माणसानं साहेबिनी वणी ऑर्डर सोडते का? अहो मी लय गवात काढलं मैत्रिणींना, पार ताप आला माझ्या हाताला.
समू कुठे?
चहा दे ग, चहा दे. हो
समृद्धी,
कवा खाईन झालंय जीवाला माझ्या.
या नाश्ता करा या आता.
गवत काढलं, सगळं चकाचक केलं, पार ताप आलाय माझ्या हाताला. आणि हो का आता कांडप चालू करायचं, हे खायचं आणि
चहा गार होईल.
आणि कामाला लागायचं.
कामाला लागायचं. आता अकरा वाजेपर्यंत मिरची कुटायची. तुम्ही माणसानं कुठं तीर मारला मग आता तो चला ये नाही, मला गवत काढायची सवय नाही ना रानात, त्याच्यामुळे. हिथं बघा हे सगळं स्वच्छ केलं. पुढच्या कॅमेऱ्यानं धावते. हिथनं जे निर्माण केलं असं सगळं ते सगळं इकडं गवात काढलं, एवढा पट्टा काढला. थोडा झाला का ह्यो? जीव दमून गेला माझा. ओ गणेश सर,
त्यांना नाही चहा.
हा
ती चहा करायची टायमिंग होती त्याची.
मला बिस्किट खायचं होतं ग, मला बिस्किट खायचं होतं ग, मला ते नको ग.
आणू का त्याला बोलवून? त्याला बोलून आणू. एवढाच बिस्किट आहे, बाकीचे नाही आहेत संपले.
हाय ग बिस्किट, असं नको करूस तू.
शोधलं मी तिन्ही डब्यात. आणू का त्याला बोलवून? का
का ग तशी करते तू?
ह्यात बी विलायची नाही, बी विलायची ही नको बाबा.
क्रीम क्रीम गोल खाया सगळे जण.
मला दे ना. कसं
आम्ही क्रीम गोल खातोय.
एक ताई म्हणले अका घरातलं दाखवत जा, मग बघा.
बाहेर आहे आपण.
<laughs>
आता उद्याच्याला मुगाच्या डाळीचे सांडगे, मटकीच्या डाळीचे सांडगे करायचे आहेत. आता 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 कांडपला स्टार्ट करायचं.
नाही नाही उद्या.
तुक सरांना आहे का चहा?
हं.
आ गणेश सर, सर दावते तुम्हाला.
पळा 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 पळा.
ठेवून बी काय उपयोग नाही, राहू द्या.
त्याला नाही व्हायचे.
असला तर असू.
अयो मग माझ्यातला दे.
माझ्यातलं.
काय माझं वासरू उपास ठेवतीस का?
वासरू फार चहा प्यायच्या टायमिंगला येतं.
अगं पण तुझ्या डोक्यात पाहिजे. तिकडं काय म्हणताय काय जणू, जाऊन दे, ते गेले दुसऱ्याच्या आळीला. तो काय खात बी नसतो, कारण का आज मोदक देवळा पुढं लय येणार आहे इथं. आणि आमच्यात पण चालल्यात करायचे.
आपल्या पण चालत करायचे.
मी आता कांडपच्या नांदे लागणार आहे. आता प्रतीक्षा आमची करीन. करशील ना बा मोदक?
सारण तयार पण झालं.
झालं पण मैत्रिणींना सारण तयार, फक्त आणि फक्त मोदक. असं कांडपवर
दुपारपासून मी नारळ फोडते.
हा तीन नारळ फोडलं, तिन्ही खराब निघलं.
खराब नाही निघलं, त्याचं खोबरं झालं.
काय पहिलं माझ्याकडे होतं की
खाते आता मैत्रिणीला चगार होईल.
हा, त्याच त्याच खोबरं झालं.
या सगळेजण चहा घ्यायला.
चाललेलं
आता ही संध्याकाळची साडेपाचची
हा.
काय निघलं?
पार्टी आमची.
चाललेलं.
एक गमेलं एवढं कुठलंय मैत्रिणींना अख्खं, आणि अजून एक गमेलं कुटायचंय. हे फक्त मिरची पावडरच आहे. ती डबा काढल्या इथं भाजायला. ते हळदीचा भाजायला काढल्या ते मसाल्यासाठी तुझ्या का एवढा मसाला राहिलाय का? सहा वाजल्या, चहा टोस्ट खाल्ले. आता दहा वाजेपर्यंत दिन काढले. सर गाडीत बसले ते आमचे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोर्या किती भारी काम आहे सरांचं. आहे का सरांच्या सारखं नाद कोणाचा? आ
दुकानात असतं का? दुकानात गेल्या किती काम आहे.
होय म्हणा. अहो दुकानात बी पोरग कामाला ठेवले आता खाली.
आता नको ठेवायला.
लय दाजींच भारी.
तुझंच लय हाल येतं राव.
मलाच लय काम असत.
पाचशे बोट तुटत आहेत.
तुम्ही बरेच जण म्हणता अक्का काय गोष्टींवर दाजी का बोलत नाहीत. अहो दाजी बोलल्यावरती अं, सोपं काम आहे का दाजीचं तसलं बोलणं? नाकातली सगळी केस जळून पडायची माणसाच्या पुढच्या. माणूस ये सुदिवस येच नाही, म्हणून मी त्यांना कोणाच्या बाबतीत काय बोलून देत नाही. त्यांचं बोलणं लय डेंजर आहे. गड्या माणसांचं बोलणं कसं असतं माहिती आहे ना तुम्हाला? आय मिठाचा पुडा दे ग. तोपर्यंत आमच्या दिदूबाईच्या इकडं मला मोठ्या मिठाचा पुडा दे ग समोर. कुठे आहेत रात्री आणलेलं तिथं
काय?
मोठ्या मिठाचा पुडा?
मोठं मोठं तू तिथं.
हा
थांबा एक मिनिट.
इकडं सगळा परपंच काढलाय आमच्या प्रतुक्षाने आणि इथं आमच्या प्रतुक्षात चालल्यात मोदक करायचे. <clears throat> असला प्रकार आहे का? वाटीनीच वय आहे. ओकेच बाळा, मला दे ना आधी, माझं कांडप धडा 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 करतोय. मोठ्या मिठाच मोठ्या मिठाचं पुढं कुठं आहे?
बारकं मीठ आहे इथं. आता मोठं काय माहित नाही मला.
कालचं काल आणलेलं पुढं,
डिगीत आहे का? समोर डिगीत आहेत काय?
कालचं पुढं काढलं का डिगीतलं?
काय माहिती. ते बंद कर ना.
सर बसलेत बघा आमच्या इथं मोदक खायला.
डिगीत नाही.
तुपाचे मोदक केले.
तुला एक डझन मोदक हा? तू गणपती नाही का?
समू डिगीत नाही ते. शंभर टक्के. नाही.
कसं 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 नागाचं पिलू कसं करतंय? हा नागाचं पिलू कसं करतंय? शंकराचं पिलू कसं करतंय? <laughs> परत हा तुला एक डझन म्हणजे एक डझन म्हणजे एकच,
हम्म?
आणि वरच अकरा बी तुलाच.
करू? हा.
बाई काय प्रकार आहे?
बाई, लय मोठं झालंय मोदक.
अगं दे ना, कुठे मिठाचा पुडा आहे?
स्टीम करते काय त्याला?
हम्म?
तिथे मोदकला काय स्टीम करते काय?
तो तिथं मिठाचा पुडा आहे समुदी.
कुठं गवत?
स्टीम करते काय मग?
मोठ्या मिठाचं पुडं किती आणलेलं तो काल?
मोदकला स्टीमच करते. छोट आहे मी.
ओ पतुक्षा, मोठ्या मिठाचं पुडं किती आणलेलं?
पाच.
मग कुठं आहेत?
डिगीत आहेत बहुतेक.
मेलं गाड्या, जीव जाऊन गेलं.
तो बघ तिथे.
चला पतूच आमच्या त्या शिगडीवरती पाणी ठेवलं या आयक, ती जळाला असेल, खाली लागला असेल ती बघ.
आगातच ठेवलंय आदन.
देवबापाचा दिवा लाव गणेश पटकन.
आता नाही, मी नाही लावणार.
का?
दीदी लावणार आहे. गणपती बाप्पा येणार.
हे बघ ना, माझ्या गाड्या किती छान आल्या तर.
धाव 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 धाव. हा चला, ते कांडप तिकडं आदळून आदळून जीव जायचा त्याचा.
ह्या गाड्या किती छान आल्या.
तिकडं आहे का डिकीत? ते अं, मोठं मीठ लागतं ना मिरचीला कुटायला, मीठ टाकलं नाही. आजच्या दिवस सुट्टी मैत्रिणींना कुरिअरला, म्हणून संध्याकाळचं करते मी ही. बारकच मीठ कशाला घेऊन आली पुरगी अजून काय माहिती. ह्या काही मीठ वापरते मी मिरची पावडरला, दिसतंय का? ठकडक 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 दान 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 केवढीच झालं तुम्हाला दावतो चला. एवढं झालं. ही ना सगळं टाकावं लागतं. सगळ्या मिरच्या भाकरी.